म्हणा देव आणायला म्हणा देव कशाला म्हणा जागरण गोंधळाला आणि चारा एकामेकाला
देव आणायला. जागरण गोंधळ.
पटकेने सारा
हा. पहिला कोणी खाल्ला तुम्ही खाल्ला ना खरं का आता नाव घ्यायचं छान एवढ्या लांब ना आल्या का आणि जोरात घ्यायचं सगळ्यांना गेलं पाहिजे लांब लांब हा द्या द्या
नाही नाही घ्या घ्या हा
नाही साधाच आहे आपला.
जो बंद असन तो द्या
हा. हा. भाजीत भाजी मेथीची ऐश्वर्या माझी प्रीतीची.
क्या बात आहे
आता लय महागाई झाली भाजी नवरीबाई चला इकडं बघून म्हणा नवरीबाई इकडं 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 इष्ट आहे आपला हा सुरू
ते ताट द्या नवरी बाईच्या हातात देवाचं देवाचं ताट द्या हा, म्हणा.
नाव घ्या नाव.
नाव नाव नाव
तुम्ही उद्या दोघ जण विष्टीला दिसणार नाव घ्या
नवरदेवाने घेतलंय तुम्ही घ्यायचं चला मग
घेतलं
घेतलं घेतलं उशीर होतोय
मंगळसूत्र आहे सौभाग्याचं सौभाग्याची खूण विराजरावांचं नाव घेते हगवणे पाटलांची सून.
टाळ्या वाजवा पुरी टाळ्या वाजवा.
ड्युटी द्या त्यांच्या हातात आणि तुम्ही तिथं उभा राहा यांचे पाय धुवा सवासनीनी.